डिजीटल मिडीया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र यांची विभागीय बैठक KOLHAPUR येथील शासकीय विश्रामगृहावर पार पडली. या बैठकीत KOLHAPUR जिल्ह्यातील नवीन कार्यकारिणीची निवड संघटनेचे अध्यक्ष राजा माने यांनी जाहीर केली. यामध्ये KOLHAPUR जिल्हा अध्यक्षपदी भाऊसाहेब फास्के, जिल्हा उपाध्यक्षपदी दीपक मांगले आणि KOLHAPUR शहर अध्यक्षपदी अझरुद्दीन मुल्ला तर उपाध्यक्षपदी बीपीएनचे संपादक विजय यशपुत यांची एकमताने निवड करण्यात आली. तसेच पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी सुहास पाटील आणि संघटकपदी विनायक कलडोने, याचबरोबर संघटनेच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्षपदी सायली मराठे, उपाध्यक्षपदी अंजुम मुल्ला, कार्याध्यक्षपदी प्रीती कलडोणे तर सचिवपदी संगीता हुके यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. संघटनेचे अध्यक्ष राजा माने यांनी डिजिटल मीडिया ही माध्यम क्षेत्रातील प्रमुख गरज असल्याने लवकरच देशपातळीवर ही संघटना बांधली जाणार असून या संघटनेचे तिसरे अधिवेशन फेब्रुवारी महिन्यातील शेवटच्या आठवड्यात सावंतवाडी येथे होणार असल्याचे जाहीर केले.
आज कोल्हापुरात जिल्ह्यातील आणि शहरातील सदस्य आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झाल्या. मला सांगायला आनंद वाटतो की या निवडी सर्वानुमते चर्चे चर्चेत जी नावं पुढे येतील अशा पद्धतीनं एकमतानं या निवडी झाल्या. आता मुख्य मीडिया म्हणून डिजिटल मीडिया हा मुख्य प्रवाह ठरत असताना एक सामाजिक जबाबदारी म्हणून काय केलं पाहिजे यावर देखील आम्ही काम करतोय. मला सांगायला आनंद वाटतो की पुढच्या महिन्यात पहिलं अधिवेशन ज्या पद्धतीनं आपलं महाबळेश्वरच्या भिलार या पुस्तकांच्या गावात झालं, दुसरं अधिवेशन कोल्हापुरातील कनेरी मठावर झालं, आता तिसरं अधिवेशन आम्ही सावंतवाडीला फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याचा आमचा संकल्प आहे. त्या दिशेनं आमची सगळी तयारी सुरू झाली आहे.
यावेळी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, संघटक तेजस राऊत, रितेश पाटील, प्रशांत चुयेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.